सत्यशीलदादा शेरकर आशाताईंच्या भेटीला. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार व आमदार अतुल शेठ बेनके यांनी पर्यटन बैठकीला निमंत्रण न दिल्याने भाजपा नेत्या आशाताई बुचके यांनी काळे झेंडे दाखवून निदर्शनं केली. यावेळी त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतले असता त्यांना त्रास होऊ लागल्याने हॉस्पिटलमध्ये दाखल केले. त्यावेळी विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सत्यशीलदादा शेरकर यांनी हॉस्पिटलमध्ये जाऊन त्यांची भेट घेतली व शांत राहून आराम करण्याचे आवाहनही केले. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, नारायणगाव.
हे अजित पवारचं काय?
नाही, 2 मिनिटं थांबा.
नाही, अजित
थोडं कोरड कोरड पडली का?
काय नाही झालं.
थोडं पाणी प्या फक्त. ऐका, 2 मिनिट, 2 मिनिटं ऐका. थांबा जरा, शांतता घ्या, त्रास होईल. थांबा 2 मिनिटं.